तो प्रिय भानुमती. तुझं नाही बोलतो, मी तुझा मामा नसलो तरी पांडवांचा मामा, कौरवांचाही मामा आणि या नात्याने नमस्कार केला, आशीर्वाद तुला दिला. मामा या नात्याने आशीर्वाद दिला.
हा.
मामा नातं म्हणजे हे बापाप्रमाणे असतं.
हो.
आणि त्या बापाच्या बोधाने मी तुला सांगतोय, हे अंगराज कर्णा, भानुमती माझ्या स्वाधीन कर.
का स्वाधीन करावी भानुमती तुमच्या?
का स्वाधीन करावी? तर एकाच गोष्टीसाठी. भानुमतीच्या त्या स्वयंवर मंडपाच्या ठाई तिचं चौर्य कर्म घडलं आणि ते चौर्य कर्म थांबवण्यासाठी तिचं अपहरण करून तुम्ही दोघेही निघालात. ते अपहरण थांबविण्यासाठी आणि पुनश्च तिला राजप्रासादापर्यंत नेण्यासाठी इथपर्यंत मी आलो.
स्वयंवर मंडपात तुम्ही उपस्थित होतात ना?
होय.
मग स्वयंवर मंडपात हे वादांत कशामुळे झालं हे कारण तुम्हाला ज्ञात आहे का?
निश्चितच.
काय कारण आहे?
याच्या मुळाचे कारण ते काय असेल?
काय?
दुर्योधनाच्या म्हणण्याप्रमाणे
उपस्थित होता आणि तुम्ही सुद्धा ते पाहिलेलं आहे. जे काही पाहिलं ते सत्य कथन करा.
दुर्योधनाचा भरलेल्या स्वयंवर मंडपात अपमान झाला आणि अपमानाचा जाब विचारण्यासाठी भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई दुर्योधनाने भानुमतीचा हस्त पकडला आणि ओढत घेऊन जातो तो राजाने प्रतिकार केला. प्रतिकाराला प्रतिप्रतिकार दुर्योधनाने केला आणि ज्यावेळी दुर्योधनाने प्रतिकार केला, युद्ध थांबविलं. आणि ज्यावेळी अर्जुनाने प्रतिकार केला, तो त्याला प्रतिकार केला नाही. दुर्योधनाने दोघांचं हरण केलं आणि त्या हरणातून त्या दोघांची मुक्तता करण्यात मी दुर्योधनाच्या मागावून गेलो.
स्वयंवर मंडपात हा सारा प्रमाद घडला.
निश्चितच.
तुम्ही तुमच्या नेत्राने तो पाहिला, स्वतःच्या कर्णाने ऐकला आणि स्वतःच्या देहाने तो तुम्ही अनुभवला.
पाहिलाय, ऐकलाय,
मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं.
निश्चित. असा कोणता प्रश्न?
स्वयंवर मंडपाच्या ठिकाणी मित्र सुयोधन याचा अपमान झाला, मग केलेल्या अपमानाचा सूड मित्रानं घेऊ नये का?
हे अंगराज कर्णा, प्रत्येक माणसाला स्वाभिमान असतो आणि तो स्वाभिमान टिकवण्यासाठी दुर्योधनानं जाब विचारला, पण तो जाब जर त्यांनी राजकर्त्यांना विचारला असताना कुठंतरी दुर्योधनाची प्रतिष्ठा सुद्धा वाढली असती.
मग सांप्रतच्या गोष्टी न्याय जो केला तो कोणी केला?
हा. सांप्रतच्या गोष्टीत न्याय जो घडला हा दुर्योधनाने स्वतःच्या मनमानीचा कारभार.
गैरसमज आहे तुमचा.
कोणता?
एकच, त्या स्वयंवर मंडपावर अधिकार कुणाचा होता?
स्वयंवर मंडपाच्या ठाई अधिकार राजकर्त्यांचा होता.
मग त्या राजकर्त्यांचा अधिकार असताना माझा मित्र त्या मंडपात न्याय कसा काय करू शकतो?
हा. त्या स्वयंवर मंडपात ठाई जर तो न्याय करत नसता तर त्यांनी न्याय राजांपाशी मागितला हवा होता. माझ्या या स्वयंवर मंडपात तुमच्या कन्येने माझा अपमान केला आणि त्याचा जाब मी तुम्हाला विचारतोय, असा प्रश्न दुर्योधनानं राजकर्त्यांना करायला होता, नक्की भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई भानुमतीचा हस्त पकडायला होता.
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे दरबार कुणाचाही असला तरी एक राजकर्ता किंवा एक युवराज त्या ठिकाणी न्याय मागण्यासाठी धडपडू शकतो, होय ना? मग त्या स्वयंवर मंडपात तुम्ही सुद्धा उपस्थित होता, मग त्या घडलेल्या प्रसंगाबाबत तुम्ही न्याय का नाही केला?
निश्चितच. जो प्रसंग घडला उघड्या नेत्राने पाहिला. माझ्या मते चुकी दुर्योधनाची होती आणि दुर्योधनानं भानुमतीचं हरण केलं म्हणून त्याच्या रक्षणासाठी मी गेलो.
रक्षणासाठी नव्हे, भानुमतीचं हरण स्वयंवर मंडपातून केलेलं होतं.
होय,
स्वयंवर मंडपात तुम्ही उपस्थित होता, मग त्या स्वयंवर मंडपात दुर्योधन तुम्हाला कोणी परका नव्हे, नात्याला तुमचा भाचा आहे तो, मग असेल पण भाचा आहे, नाता आहे तुमचं, मग त्या नात्याला तुम्ही त्याला का नाही समजावला?
निश्चितच. चुलत भाचा आहे. हा, होय.
घडलेल्या गोष्टीचा न्याय त्या मंडपात तुम्ही का नाही केला?
बाबा रे, त्याला समजविण्यासाठी त्याच्या मागावून गेलो, कारण भरलेल्या स्वयंवर मंडपाच्या ठाई त्यानं प्रमात्त तसा घडविला आणि त्या प्रमात्तात प्रतिकार तू केला आणि तुझा प्रतिकाराची संधी घेऊन तो दोघांना ओढत घेऊन गेला. मला बोलायला संधीच दिली नाही आणि मला बोलायला संधी तिथं मिळाली नाही म्हणून मी त्यांच्या मागावून गेलो.
गैरसमज आहे.
काय चुकलं माझं?
त्या स्वयंवर मंडपात तुम्हाला बोलण्यासाठी बोलावलेलंच नव्हतं, पण लक्षात ठेवा, त्या स्वयंवर मंडपात घडलेल्या प्रमादाचे परिणाम या रणभूमीवर जर तुम्ही कर्णासमोर दाखवत असाल तर तुम्हाला नामवारी करून या दोघांना मी घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही.
हा, हे कर्णा, घडलेला प्रमाद तुम्ही पाहिला आणि जिथं पाहिला तिथं माझ्या भात्या भाच्याला एका बाप या नात्यानं समजावण्यासाठी मी तिथपर्यंत गेलो. पण अंगराज कर्णा, जर दुर्योधनाला मी समजावण्यासाठी गेलो तर तू तर बाबा रे वाममार्गाने का जातोय?
मान्यच आहे. मित्राला दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी मैत्रीचा नाता स्वार्थासाठी जपायचा नसतो, तर निस्वार्थीपणाने ते निभवायचा असतो. आणि तोच मैत्रीचा दिलेला शब्द पूर्ण करण्यासाठी अंगराज कर्ण जातोय. काय चुकतंय माझं?
बाबा रे, तुमचं दोघांचंही नातं स्वार्थाचं आहे. कसं ते सांगतो, कारण ज्यावेळी शस्त्र स्पर्धा भरली गेली त्या शस्त्र स्पर्धेत धनुर्धारी अर्जुन म्हणून गणला गेला.
कसं काय?
धनुर्धारी अर्जुना पुढं कोणी वीर टिकत नव्हता आणि ज्यावेळी टिकत नव्हता त्यावेळी तू त्याला प्रतिकार केला. त्याच्या बाणांचा बाहेर तू छेद करू लागला आणि ज्यावेळी छेद करू लागलास त्यावेळी तुला बोलविलं गेलं. शस्त्र स्पर्धेत तू उपस्थितीत राहिला. उपस्थितीत राहिल्याच्या नंतर तुझं तुला कुळ माहीत नाही आणि तू क्षत्रिय नाही म्हणून तुझा हिणवणी भरलेल्या शस्त्र स्पर्धेत केली गेली आणि ज्या शस्त्र स्पर्धेत तुझी हिणवणी केली गेली त्याच वेळी दुर्योधनानं अर्जुनापेक्षा कुणीतरी धनुर्धारी आहे म्हणून घडावा, दुर्योधनानं अर्जुनाला कुठेतरी कमीपणा दाखवावा म्हणून तुला राजा बनविलं आणि तुझी सूतपुत्र सूतपुत्र ही हेणावणी होत होती ती होऊ नये म्हणून तू अंगध्वज स्वीकारला. त्यानं अर्जुनाला कमीपणा दाखवण्यासाठी आणि तू तुझ्या स्वाभिमानासाठी हे दोघांनी स्वीकारला. ही घेवाण देवाण मैत्रीची नव्हे तर स्वार्थाची आहे, हा आरोप माझा आहे.
मैत्रीच्या नात्याला स्वार्थाचं नाव जर तुम्ही देत असाल तर तोच माझा स्वार्थ पूर्ण करण्यासाठी तुमच्या प्रेताची पाय जर घडी घडी मला घालावी लागली, मी माझ्या पुढे पाहणारच नाही.
निश्चितच देणार. हे अंगराज कर्णा, ज्या अर्थी दुर्योधनानं दिलेला अंगदेश तू घेतलास आणि राजा झालास, हा तुझ्या स्वार्थासाठी आणि त्याच्या स्वार्थासाठी. बाबा रे, ज्या अर्थी तू घेणारा देणारा आहे, मग ज्यावेळी व्यास महंत तुझ्यापर्यंत आलं आणि दान मागितलं, ज्यावेळी व्यास महंतांना तू दान दिलं, त्यावेळी व्यास महंत तुझ्यावर प्रसन्न झाले आणि सांगितलं, हे अंगराज कर्णा, तुला काय हवं ते माग. त्यावेळी तू काय सांगितलं? माझे हात हे देणारे आहेत, घेणारे नाही. मग असं जरी तू बोलला असलास ना तरी सुद्धा दुर्योधनानं दिलेलं अंगदेश तू घेतलास ना, मग ज्याप्रमाणे तो तुझा शब्द मोडीला, हाही शब्द मोड आणि भानुमती माझ्या स्वाधीन कर.
व्यासांच्या समोर मी माझा शब्द मोडला, पण मित्रत्वाच्या नात्यासाठी मी माझा शब्द मोडणार नाही.
हा?
आणि त्याच माझ्या मित्रत्वाच्या नात्याला डाग लावण्यासाठी जर तुम्ही आला असाल तर तुमच्यावरही मात मी निश्चितच करणार.
हे अंगराज कर्णा, या मित्राचा जास्त पुळका घेऊ नको, कारण दुर्योधन स्वतःच्या घरचा झाला नाही, तो परक्याचा रे काय होणार?
का म्हणून?
याच्या मुळाचे कारण आहे आणि ती कारणाला तूही कारणीभूत आहे.
का?
याच्या मुळाचे कारण काय?
काय?
माझे सख्खे भाचे पंच पांडव, त्यापेक्षाही माझे सख्खे भाचे नकुल आणि सहदेव, म्हणजे माझ्या माद्रीचे पुत्र, म्हणजे माझी बहीण माद्रीचे पुत्र, असे पंच पांडव.
हा,
अशा पंच पांडवांना मारण्याचा प्रयत्न अंगराज कर्णा तूही आणि त्या दुर्योधनाने केला आहे.
कोणत्या तऱ्हेनं?
कोणत्या प्रकारे असेल तर वर्णावत गावात तुमच्यातील एक कुशल कारीगर, पुरोचन नाव त्याचं, जो कारीगर अनेक महलांची निर्मिती करायचा, त्या कारागिरानं लाक्षागृहाची निर्मिती केली. आणि ज्यावेळी युवराज पदाचा तिलक हा कोणावर लावावा हा भीष्मांसमोर प्रश्न उभा राहिला आणि भीष्मांच्या मनात त्यावेळी युधिष्ठिराच्या माथी तो तिलक लावावा अशी इच्छा निर्माण झाली आणि त्याच वेळी तो तिलक दुर्योधनाने स्वतःच्या मस्तकी लावावा म्हणून त्यांना मारण्याचा प्रयत्न केला आणि त्या पुरोचनानं वर्णावत गावात एक लाश अर्थात तिथं त्याची निर्मिती केली, त्या लाक्षागृहाची निर्मिती केली आणि त्या दोघा पंच पांडवांना राहण्यासाठी ठेविलं आणि तो महाल पेटविला जिथं त्यानं स्वतःच्या चुलत भावांना मारण्याचा प्रयत्न केला, सख्या लागताना जागू शकला नाही, तो मैत्रत्वाच्या नात्याला दुर्योधन कसा रे जागणार?
दुर्योधनाचा कमीपणा तुम्ही फार जाणला, पण आता कर्णासमोर एकच उभा आहे, तो म्हणजे हा वैरी.
निश्चितच.
आणि या वैराचा शेवट, या खेळण्याचा शेवट, या म्हाताऱ्याचा शेवट.
हे अंगराज कर्णा, माझा शेवट.
वयोमानानुसार जमत नाही का तुला आता?
तुझे देह आणि तुझे भाऊ तारुण्याने मुसमुसलेले आहे. हा म्हातारा जरी असला ना,
काय करणार आहे ते मला आता पाहायचं.
सर्वांना पूर मुरणार आहे, विसरू नकोस. आणि हे अंगराज, कशाला?
थांबलास का? बोलण्यात वेळ वाया घालवू नकोस.
युद्ध जर थांबून थांबून केलं तर मजा येते.
नाही, नाही.
आणि ते युद्ध
गैरसमज आहे तुमचा. युद्ध न थांबता केवळ जय आणि पराजय या एकाच आशेनं करायचं असतं. युद्ध का थांबवलं?
ते कारण सांग.
युद्ध थांबविलं याच्या मुळाचे कारण आहे.
काय ते?
आणि कारण ते काय असेल तर हे कर्णा, जसं दुर्योधनाची अवस्था केली तशी तुझी दुरावस्था. हे सारथ्याच्या पोरा, मला विचारतोय युद्ध का थांबविलास? अरे सारथ्याचा पोर तो पोर, अरे दुसऱ्याच्या लुगड्यावर जगणाऱ्या हे एका श्वाना, अरे धिक्क धिक्कार तुझ्या पराक्रमाचा, धिक्कार धिक्कार धिक्कार. लाज वाटायला हवी लाज. त्या कौरवांच्या जीवावर उड्या मारतोय. अरे
वा रे थेरड्या, वा नाताळ्या, कर्णाचा प्रमाण केलं होतास. अरे जो युक्तीचा तेढा डाव माझ्या मित्र सुयोधनाच्या बाबतीत तू वापरलास, तोच युक्तीचा तेढा डाव या अंगराज कर्णाच्या बाबतीत तू वापरत होतास. पण ऐक, ज्या गुरुकडून आम्ही नंदनवन प्राप्त करून घेतलंय तीच आमची गुरुदेवता म्हणजे भार्गव परशुराम होय. आणि त्याने दिलेल्या वरदानाप्रमाणे जर एखाद्या योद्ध्यानं माझा क्रोध वाढवण्याचा प्रयत्न केला असेल तर माझा क्रोध वाढवणारा योद्धा हतबल होईल आणि माझ्या अंगीचं बळ हे वाढत जाईल, हे वाढत जाईल. माझ्या गुरुच्या त्या वरदानाची प्रचिती त्या अंगराज कर्णानं घेतलेली आहे, म्हणून तुझे पराक्रम फार फोफावू लागले आणि या क्षणी तुला नागपाशाला बंदिवान, नागपाशाला.
आई आई, हे अंगराज कर्णा, या नागपाशातून माझी मुक्तता कर म्हणतो.
नागपाशातून तुझी मुक्तता होणार नाही. भोग तुझ्या कर्माची फळं भोग.
हे अंगराज कर्णा, हा म्हणतो.
या क्षणी भानुमतीला घेऊन भानुमतीला घेऊन
हे अंगराज, हे अंगराज कर्णा, पितृतुल्य.
काय ते?
तुझ्या असणाऱ्या या अंगरा ह्या शैल्य राजाला आज अशा दुरावस्थेत तू टाकून जातोयस.
बाप अगोदर तुला कळायला हवं होतं.
हे कर्णा, ज्या अवस्थेत तू मला टाकतोयस ना,
काय? ए! ऐक, माझी निर्वाचना केलीस.
काय ते? अरे तू आहेस सारथ्याचा पोर,
ए! म्हणे अंगराज, ना तुझं कुल तुला ठाऊक, ना तुझं गोत्र तुला ठाऊक.
तुला काहीच नाही माहित.
तू एक सूत पुत्र आहेस, तू एका सारथ्याचा पोर आहेस आणि म्हणूनच तोच क्रोध मला अनावर होतोय.
होय आहेस.
पण ऐक, जर यदा कदाचित या नागपाशातून तुझी जर मुक्तता झालीच तर एक ना एक दिवस या अंगराज कर्णाचा सारथी म्हणून मी तुझी नेमणूक करणार आहे. माझ्या रथाची, माझ्या अश्वांची देखभाल सक्तीनं मी तुझ्याकडून करून घेणार आहे, सक्तीनं करून घेणार.
हे अंगराज कर्णा, जरी आज मला दुर्बलता प्राप्त झाली असेल, माझं शक्ती जरी हिरवून घेतली असेल, तर अंगात राहिलेला प्राण संचारून सांगतोय, जे कौशल्य मला ज्ञात आहे, माझ्यासारखा कुशल सारथी या विश्वाच्या पाठीवर अजून निर्माण झालेला नाही.
काय? काय?
आणि ती शिकलेली विद्या अरे तुझ्या सारख्या पुढं कधी हस्त बोलवून वापरणार नाही तो नाहीच. पण ज्या अवस्थेत तू मला फेकून जातोयस, ज्या अवस्थेत तू मला धिक्कारून जातोयस, आज हा शैल्य दुर्बल ठरला रे. पण एक ना एक दिवस असा येईल की मदतीची याचना अरे माझ्या चरणापाशी.